काय सांगाल चरण भाऊ, एक वर्ष महाराष्ट्रातील महायुती सरकारला झाला, ह्या एक वर्षामध्ये कोणता बदल आपण महाराष्ट्रामध्ये पाहिला, काय सांगाल?
जेव्हा यांची सरकार होती आणि निवडणुका लागल्या दोन हजार चोवीसला, तेव्हा त्यांनी वचननाम्यात जे प्रकाशित केलं होतं की आमची सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी देऊ. वर्ष लोटून गेला, तेरा महिने कंप्लीट झाले, चौदावा सुरू आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. ज्या योजना यांनी सुरू केल्या होत्या त्यातली लाडली बहीण योजना पंधराशे रुपयावरून आम्ही एकवीसशे रुपये करू म्हणून घोषणा केली होती. ते एकवीसशे रुपये तर झालेच नाही, पण अनेक महिलांचे, लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये बंद झाले. के वाय सी करण्याच्या नावाखाली अनेक बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाही. लाडला भाऊ योजना सुरू केली होती, ती योजना बंद झाली. आणि तीर्थदर्शन योजना सुरू केली होती, ती योजना बंद झाली. अशा अनेक योजना यांनी सुरू केल्या, त्या बंद झाल्या. आणि भंडारा जिल्ह्याचा जर अभ्यास केला तर भंडारा जिल्ह्यामध्ये धान उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत.
बरोबर.
अजूनही मागच्या खरीपाच्या बऱ्याच शेतकऱ्यांना बोनस भेटला नाही.
हं.
यावर्षी शेतकऱ्यांचे खरीपाचे चुकारे थांबलेले आहेत.
हो.
शेतकऱ्यांची एवढी मोठ्या प्रमाणात पिळवणूक होताना दिसते की खुल्या मार्केटमध्ये अठराशे रुपये आणि एकोणीसशे रुपये क्विंटल धान जात आहे. शासनानं तेवीसशे एकोणसत्तर रुपये हमीभाव जाहीर केला, त्याच्यापेक्षा कमी दरात माल विकू नये ही काळजी घ्यायला पाहिजे होती, पण शेतकऱ्यांचा माल त्याहीपेक्षा कमी दरात गेला. उद्या समजा यांनी मार्चच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना पाचशे रुपये बोनस देण्याची जरी घोषणा केली तरी माझ्या जिल्ह्यातला शेतकरी, धान उत्पादक शेतकरी, पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा तोट्यातच जाणार आहे. कारण एकीकडे तुम्ही पाचशे रुपये तेवीसशे एकोणसत्तर अधिक पाचशे वाढवून देत असाल म्हणजे अठ्ठावीसशे एकोणसत्तर रुपये तुम्ही गृहीत धरत असाल, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचा धान खुल्या मार्केटमध्ये हा अठराशे एकोणीसशे रुपये क्विंटल गेलेला आहे. त्याच्या सरकारने कुठेही विचार केला नाही. हमीभाव शासन कशाकरता जाहीर करते की हमीभाव जाहीर केल्यानंतर त्यापेक्षा कमी दरात शेतकऱ्यांचा धान जाऊ नये, माल जाऊ नये.
हं.
आज आम्ही मागणी केली होती मध्यंतरी की इथं कापूस खरेदी करा, हमीभावान कापूस खरेदी करा. या जिल्ह्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन सुरू आहे, तुरीचं उत्पादन सुरू आहे, चण्याचं उत्पादन सुरू आहे. धान सोडून आतापर्यंत कुठल्याही कडधान्याची किंवा कापसाची, सोयाबीनची खरेदी सरकारनं सुरू केलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना काही भेटला नाही. आणि तुम्ही जे म्हणता की सरकार आल्यानंतर एक वर्ष झाला, एका वर्षामध्ये आमच्या तुमसरचाच अभ्यास केला, भंडाऱ्याचा अभ्यास केला तर नवीन कोणते काम आहेत? जुन्या कामावरचेही अजूनही सरकारनं पैसे दिले नाही. नरेगा बंद झाली आहे, नव्वद टक्के नरेगाचे कामं बंद आहेत.
कंत्राट. हं.
शासन लेवलवरून म्हणजे जे अधिकाराच्या बाहेर जाऊन कामाची यादी मंजूर केली जाते, तहसीलदार त्याला प्रशासकीय मान्यता देतात आणि चाळीस साठच्या रेशोमध्ये ग्रामपंचायतीला आदेश करतात तुम्ही बसवा. वास्तविक पाहता तो ग्रामपंचायतीच्या अधिकारावर अतिक्रमण आहे, तो अधिकाराचा दुरुपयोग होत चालला. कारण नरेगाच्या नियोजन ग्रामसभा करते. ग्रामसभेने मंजुरी दिल्यावर तो पंचायत समितीत तपासणीसाठी जाते, पण पंचायत समितीमधून जिल्हा परिषदमध्ये जाते आणि जिल्हा परिषदमध्ये त्या आराखड्याला मंजुरी मिळते. त्या आराखड्याच्या बाहेरचे कामं जर शासनाकडून येत असतील आणि ग्रामसभेला आदेश करत असतील का तुम्ही ठराव द्या, तर हा ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अधिकारावर अतिक्रमण आहे.
बरं, कंत्राटदारांचे पण पैसे अजूनपर्यंत मिळाले नाही, कारण आजपर्यंत कधी कंत्राटदारांना कधी कंप्लेंट नव्हती, मात्र आता कं त्यांचे पण पैसे अटकले आहेत. कंत्राट
कंत्राटदाराचे यांचे जे आकडे येऊन राहिले अठ्ठ्याण्णव हजार कोटी, कोणी शहाण्णव हजार कोटी, कोणी पंच्याहत्तर पंच्याण्णव हजार कोटी म्हणतात. अरे मजुरांचे पैसे नाही भेटून राहिले, ज्यांनी अकुशल काम केला त्यांचे पैसे भेटले नाही, मजुरांना पैसे भेटत नाही. आज मजुरांची इतकी मोठ्या प्रमाणात मागणी आहे की आम्हाला काम द्या, पण चाळीस साठच्या रेशोमध्ये बसणारे कामच नाही आहेत. आतापर्यंत यांनी कामाला मंजुरी दिली नाही. नरेगाच्या कमिशनरशी मी स्वतः बोललो, त्यांनी सांगितलं की कुशल कामाला पैसे येणार नाही. मग ज्या कामाचे तुम्ही वर्क ऑर्डर दिले, जे कामं प्रगतीपथावर आहेत त्याचे पैसे द्यायला पाहिजे ना. भरून कोण राहिला शेवटी मजूर मजुराच्या हाताला काम भंडारा जिल्ह्यात नाही. एक काळ असा होता भंडारा जिल्ह्यामध्ये जेव्हा बंडूभाऊ सावरबांधे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, सव्वा लाख मजूर, सव्वा लाख, एक लाख पंचवीस हजारच्या वर आकडा या जिल्ह्यात मजुरांचा नरेगामध्ये गेला होता. आज परिस्थिती वाईट आहे, वर्षभर त्यांच्या कुठलेही काम नाही. आणि निवडणुकाचे कोल जरी यांच्या बाजूने जात असले तरी हे पैशाच्या जोरावर आणि मशीनच्या जोरावर निवडणुका जिंकत आहेत. यांनी जर काम चांगले केले तर पैसे कशाला वाटतात? रोज टी व्ही मीडियावर आपण पाहतो, महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपण पाहिला, काल तर इतकं भयानक परिस्थिती पाहिली, कोणी वॉशिंग मशीन वाटून वाटताना सापडून राहिला, कोणी पाच पाचशेचे नोटं वाटताना सापडून राहिला. मग तुम्ही जर विकासाच्या मुद्द्यावर वोटं मागता, पैसे कशाला वाटता? जगातली सगळ्यात मोठी पार्टी म्हणता आणि मग सगळ्याच पार्टीतले लोक तुम्हाला कसे चालतात?